नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्हाला जेवणाला उशीर होतोय, ऑफिसची कामंसुद्धा वाढत जात आहेत किंवा मेंटल स्ट्रेसमुळे तुम्ही चिंताग्रस्त असता? तर आज आपण ताणतणाव किंवा स्ट्रेस कमी करण्यासाठी काही अत्यंत प्रभावी उपाय पाहणार आहोत. चला तर मग आपण आपल्या मानसिक शांतीसाठी सुरुवात करूयात. स्ट्रेस आणि त्याचे इफेक्ट्स पाहिले तर ताणतणाव ही एक नॉर्मल गोष्ट आहे आणि प्रत्येकाला कधी ना कधी त्याचा सामना हा करावाच लागतो. परंतु याचे शरीरावरती होणारे परिणाम मात्र खूप जास्त आहेत. हाय ब्लड प्रेशर, डोकेदुखी, हार्ट रिलेटेड डिसिजेस इत्यादी. मेंटल इफेक्ट्स म्हणजे चिंता, डिप्रेशन, चिडचिडेपणा. पण यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आणि ताण कमी करण्यासाठी काही पॉवरफुल रेमेडीज आहेत. काय बरं आहेत त्या रेमेडीज? इफेक्टिव्ह स्ट्रेस रिडक्शन टेक्निक्समध्ये ध्यान ही एक अत्यंत पॉवरफुल स्ट्रेस कमी करण्याची एक पद्धत आहे. माइंडफुलनेस मेडिटेशन आपल्या मनाला शांत करण्यासाठी मदत करत असते. त्यामुळे दररोज दहा ते पंधरा मिनिटं ध्यान करा, त्यामुळे तुमचा माइंडफुलनेस वाढेल आणि तुम्हाला शांती मिळेल. ब्रिदिंग टेक्निकसुद्धा ध्यानाचा एक भाग म्हणून वापरला जातो, ज्यामध्ये स्ट्रेस हार्मोन्स कमी होतात. योगासनसुद्धा एक प्रकारे शारीरिक आणि मानसिक ताण दूर करण्याचाच मार्ग आहे. त्यामध्ये सूर्यनमस्कार आणि इतर काही आसनं तुमची शारीरिक लवचिकता तर वाढवताच, पण त्याचबरोबर मानसिक शांततासुद्धा आणतात. नियमित जर तुम्ही योगासनं केली तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि ते शरीरातील ताण कमी करण्यास सुद्धा मदत करतं. अगदी सिंपल म्हणजे नॅचरल वॉक्स, बागेत किंवा निसर्गामध्ये फेरफटका मारणं हे सुद्धा तुमचा स्ट्रेस कमी करण्याचा एक उत्तम मार्ग आहे. जिथे कुठे झाडे दिसतील, जिथे कुठे ग्रीनरी असेल तिथे फेरफटका मारल्यास मनाला शांतता मिळते आणि शरीराचा ताण सुद्धा कमी होतो. त्यामुळे तुम्हाला नवीन एनर्जी मिळते आणि मानसिक तणाव सुद्धा कमी होतो. याचबरोबर पॉझिटिव्ह थिंकिंग करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. ताण कमी करण्यासाठी तुमच्या विचारांच्या पद्धतीवरती लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी पॉझिटिव्ह अफर्मेशन्सने तुमच्या विचारांना प्रोत्साहित करा. यासाठी तुम्ही असं म्हणू शकता, मी सक्षम आहे, मी शांत आहे, असे प्रत्येक दिवशी स्वतःला सांगणं महत्त्वाचं आहे. ग्रॅटिट्यूड जर्नल देखील एक उत्तम उपाय आहे. प्रत्येक दिवशी पाच गोष्टी लिहा ज्याबद्दल तुम्ही कशाच्या तरी आभारी आहात. त्यामुळे तुमच्या मनातील सकारात्मकता आणि ते विचार वाढत जातील. योग्य आहार, डाएट ताण कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियम रिच फूड जसं की बदाम, केळी आणि पालक ताण कमी करतात. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असलेले फूड्स जसे की माशांचे तेल, अक्रोड आणि बरेचसे सीड्स असतात, ते ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप सारे महत्त्वाचे आहेत. ताजी फळे असतील, भाज्या असतील किंवा होल ग्रेन्स याचा सुद्धा तुम्ही समावेश तुमच्या आहारामध्ये करा. व्यायाम म्हणजे फिजिकल एक्सरसाइज. शारीरिक व्यायामामुळे शरीरामध्ये इंडॉर्फिन नावाचे एक रसायन उत्पादन होते, जे तुम्हाला आनंद देतात आणि तुमचा ताण कमी करतात. जॉगिंग असेल, सायकलिंग असेल किंवा साधे चालणे सुद्धा आपल्या तणावाला कमी करत असते. त्यामुळे किमान तीस मिनिटं दररोज शारीरिक व्यायाम करा, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये सकारात्मक एनर्जी निर्माण होईल. टाइम मॅनेजमेंट करणे ताणाचे एक मुख्य कारण आहे. त्यामुळे तुमच्या कामाचे एक चांगले नियोजन करा. प्रायोरिटायझेशन करून महत्त्वाच्या कामांचा सराव करा, जेणेकरून तुम्हाला तुमचे कार्य पूर्ण करण्यासाठी ताण कमी वाटेल. तुमचे टास्क ब्रेक करा, त्याची विभागणी करा, त्यामुळे तुमच्यावर अवास्तव दबाव हा येणार नाही. ॲडिक्वेट रेस्ट घ्या.
शरीराबरोबरच मनाची विश्रांतीसुद्धा महत्त्वाची आहे. कमीत कमी सात ते आठ तासांची झोप तुम्हाला आवश्यक आहे, कारण चांगली झोपसुद्धा तुम्हाला ताजेतवाने करते आणि ताण कमी करते. अगदी आरामदायक आणि शांत वातावरणामध्ये तुम्ही झोप घ्या, जेणेकरून तुमचे शरीर, मन दोन्हीही रिचार्ज होईल. ताण कमी करण्यासाठी साधी उदाहरणं जर बघितलं, अगदी सकाळी उठल्यानंतर पाच मिनिट डीप ब्रिदिंग करा आणि त्यानंतर तुमची दिव दिवसाची सुरुवात करा. काम करत असताना वेळोवेळी पाच पाच मिनिटाचा ब्रेक घ्या, चालायला जा किंवा थोडासा हलका व्यायामसुद्धा करा. आपल्या मित्रांशी आणि आपल्या कुटुंबियांशी गप्पा मारणे तुमच्या मनाला सुद्धा शांती देईल. एकंदरीत काय मित्रांनो, तर स्ट्रेस आणि तणाव हे जीवनाचा एक भाग असला तरी त्यावरती नियंत्रण ठेवणं मात्र आपल्या हातात आहे. ध्यान, योग, आहार आणि व्यायामामुळे तुम्ही तुमच्या ताणाचे व्यवस्थित मॅनेजमेंट करू शकता आणि गरज वाटल्यास तुम्ही एन एल पी एक्सपर्टची सुद्धा मदत घ्या. शारीरिक आणि मानसिक ताणतणावावरती काबू मिळवण्यासाठी या उपायांचा तुम्ही अवलंब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता आणि या माहितीला तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला एक stress-free life मिळू शकते. धन्यवाद.